Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यातील वाक येथील गिरणा नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करताना एका ट्रॅक्टरवर महसूल विभागाच्या पथकानं सकाळी 7:30 वाजता कारवाई केली. अवैध वाळू वाहतुकीचे ट्रॅक्टर भडगाव तहसील कार्यालय इथं जमा करण्यात आले. यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशी ग्राम महसूल अधिकारी प्रशांत कुंभारे, महसूल सहाय्यक महादू कोळी यांनी बोलताना दिली. ही कारवाई तहसीलदार शीतल सोलाट यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील महादू कोळी, गीतेश महाजन, प्रशांत कुंभारे, MJ Khatik, Abhimanyu वारे आदींनी केले. यावेळी पथक हे खाजगी गाडीत रात्री गस्तीवर असताना भडगाव येथून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरचा पाठलाग करत होते. परंतु ते त्या डंपरला थांबवण्याचा प्रयत्न पथकाने केला, परंतु त्यावरील चालक हा रस्त्याची व वाहतुकीची पर्वा न करता सुसाट पारोळ्याच्या दिशेने अवैध वाळू वाहतुकीचे डंपर घेऊन फरार झाला. हे डंपर पळाले जरी असले तरी त्यावर येत्या काही दिवसात कारवाई नक्की होणार आहे. तसेच गिरणा नदी पत्रातून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर अशीच कारवाई सुरू राहणार असं यावेळी महसूल विभागाने माहिती देण्यात आली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.